आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी का माननीय प्रकाश हसनाळकर सर हे महामानवांना वंदन करीत आहेत पुष्प अर्पण करीत आहेत मी नागलोक असोसिएशनचे अध्यक्ष आयुष्यमान पुरुषोत्तम घानाळ सर यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय बनतेंचं गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी हार्दिक स्वागत करावं या ठिकाणी आदरणीय बनते सुमंगल आदरणीय बनते बोधीराजा आणि आदरणीय बनते विपश बोधी आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत मी जास्त वेळ ना वाया घालवता आदरणीय बनते सुमंगल यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी धम्मदेशना द्यावी सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो महाकारुणिक तथागत कर गौतम बुद्धांना सुअख्यात अशा त्यांच्या सदमाला पूजनीय भिक्खू संघाला हृदयपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो सर्वच थोर संत युगपुरुष महापुरुष सर्वच महामातांना ज्यांनी सदमाच्या प्रचारासाठी स्वातंत्र्य समता न्याय बंधुत्वाच्या स्थापनेसाठी त्याग केला बलिदान केलं हृदयपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो परमपूज्य बोरिसत्व महामानव भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी उपस्थित पूज्य भंते विपर्शी बोधी यांना त्रिवार वंदन या ठिकाणी उपस्थित पूज्यभंते गुधिराज तसेच आजचा हा जो सोहळा आहे स्नेहसंमेलन आहे तसंच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची क्रांतीज्योती महात्मा फुलेंची संयुक्त जयंती ज्याचे आयोजक नागलोक असोसिएशन त्याचे प्रमुख सर्व सर्व अध्यक्ष आयुष्यमान करणार सर तसंच समस्त असोसिएशनचे कार्यकारणी या ठिकाणी आज प्रमुख वक्ते म्हणून त्यांची निवड केली आहे ते त्यांच्या बोली भाषेने सर्वांना मंत्रमुग्ध करणारे आसळकर सर आणि उपस्थित सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिका आपण सर्वांना सविनी नमूद जाईल आपल्या भारतीयांचं एक वैशिष्ट्यच आहे की आपलं इंडियन टाईम हा जे बरंच फेमस करून ठेवला आहे तरी गाणं सरांनी दहाचा टाइम टाकला तर म्हणून चांगलं आहे आता पावणे अकरापर्यंत एवढे उपस आलेत खर तर त्रिपिटक साहित्यामध्ये काही ठिकाणी असं वर्णन येतं बाबासाहेबांनी जाणीवपूर्वक तो जो भाग आहे तो बुद्धन धम्मग्रंथामध्ये नाही घेतलेला जसं की भगवान बुद्धांनी बुद्धत्व प्राप्तीनंतर त्यांचा जो पहिला धर्मोपदेश आहे धम्मचक्र प्रवर्तन सारा त्या ठिकाणी पंचवग्य भिक्षूंसाठी भगवान बुद्धांनी उपदेश केला ही गोष्ट सर्वांना माहिती आहे परंतु जर त्रिपिटक साहित्य आपण वाचलं तर त्या ठिकाणी केवळ फक्त पंचवग्य भिक्षूंसाठी जो उपदेश नव्हता तो उपदेश ऐकण्यासाठी जवळपास चौऱ्याऐंशी हजार माझा आकडा चुकतो वाटतं आठ कोटी चाळीस लाख तेवढे सत्व तो देशभगवंताचा ऐकतो त्रिपिटक साहित्यामध्ये या गोष्टी ऐकत तस मला पण आज वाटते की असे ज्या सदीचे जनरे असतात ते या ठिकाणी असतील कदाचित माझी धारणा नाही किंवा विश्वास नाही परंतु त्रिपिटक साहित्यात अशा गोष्टी आहेत तर असं नागलोक असोसिएशनच्या माध्यमातून आज आयुष्यमान गाणार सर त्यांची समस्त टीम या पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे जे रोपट ह्यांनी लावलेलं आहे विदर्भ आश्वासन पहिलं नाव होतं नागविदर्भाचं नागलोक आश्वासन झालंय नाग विदर्भ म्हणा किंवा नागलोक म्हणा शेवटी ना त्यात नाग हा शब्द आहे नागवंशी हा शब्द आहे आणि नागवंशी म्हणलं की आपण इतिहासामध्ये जातो आपण मूळ संस्कृतीमध्ये जातो इथल्या मूळ निवासांकडे जातो आणि बुद्धांकडे जातो स्वातंत्र्य संत न्याय बंधुत्वाचा पुरस्कार ज्या ठिकाणी सुराज्य आहे जनतेचं राज्य आहे लोकांनी लोकांसाठी चाललेलं राज्य आहे ज्या ठिकाणी कुठेही अन्याय नाही अशा लोकांकडे आपण जातो हा एक मोठा आदर्श संस्कृती जी आहे नाग लोकांनी या समस्त मनुष्य जनसमुदायाला बहाल केली होती आणि त्याचा पुरस्कार त्याचे स्मरण म्हणून महामानव बाबासाहेबांनी नागपूर या ठिकाणी जाऊन दीक्षा घेतली मी सुद्धा कधी कधी विचार करतो बाबासाहेबांचा पुढचा जो दीक्षाक्रम होता त्याच्यामध्ये पुण्याचा जर नंबर आला असता आणि कदाचित बाबासाहेबांनी पहिली दीक्षा जर पुण्यामध्ये घेतली असती तर कदाचित आज हा जो धम्मप्रसाद एवढा भारतभर जगभरात गेला आहे बाबासाहेबांचे विचार ते माहीत नाही तिथं दीक्षा झाल्यानंतरच संपून गेला असता काय प्रश्न चिन्ह निर्माण होत म्हणून नाग लोक जे आहे नागवंशी लोक जे आहे हे मोठं रत्न आहे बाबासाहेब आंबेडकरांनी ही धम्मक्रांती सुरू केली बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या हिन दिन दलित समाजाला अस्पृश्य समाजाला जी एक संजीवनी दिली स्वतंत्रता बहाल केलं समता बहाल केलं सर्व प्रकारचे हक्क बहाल केले धम्म दिला त्यासाठी बाबासाहेबांनी नागवंशींची भूमी नागपूरची निवड केली एका ठिकाणी बाबासाहेबांवर हो असं त्यांना विचारणा सुद्धा केली गेली की के बाबासाहेब तुम्ही जे नागपूर शहर धर्मदिक्षा निवडताय याच्या बागचं कारण असं तर नाही ना की तो आर एस एसचा बाले आहे तर बाबासाहेब असं उत्तर देतात की मला शेगूळ शिंकायला सुद्धा एवढा वेळ नाही एवढा त्यांचा विचार करायला सुद्धा वेळ नाही मला माझं प्रमुख कारण त्या ठिकाणी हे आहे की ती जी भूमी आहे ती नागभूमी नागवंशी लोकांची भूमी आहे आणि ते लोक स्वातंत्र्य संत न्याय तुला पुरस्कार करणार होते माणसाची किंमत जाणणार होते मनुष्य समाजाचा उत्कर्ष करणारे होते तिथं जातीपाती विषमता कुठलाही भेद नव्हता आणि त्यांचा पुरस्कार करणाऱ्या भूमीमध्ये मी धम्मदिक्षा घेत आहे हिस्ट्री रिपीट शिक्षण इथं नेहमी पुनरावृत्ती होत असते तर कदाचित मी पुनरावृत्ती करतो हा त्यातला भाग आहे आणि मग आज हा जो एवढा मोठा बाबासाहेबांचा धम्मचक्र किंवा बाबासाहेबांचा हा जो चळवळीचा भाग आहे त्यातला एक वाटा नागलोकशिनसेने घेतला आहे वेळोवेळी वेगळ्या प्रकारचे कार्यक्रम सांस्कृतिक का असतील धार्मिक असतील सामाजिक असतील आणि आज आपण हँडविलर पाहतो की नागलोकशन आता बँकिंग क्षेत्रामध्ये सुद्धा आलं आहे आता आपल्या सर्वांसाठी बँकिंग क्षेत्र नागलोकशने फुलं करून ठेवलं आहे तसंच नागलोकशिनसेनने वर वधूसूचक मेळावा केंद्राची सुद्धा स्थापना केली आहे आणि पुढे सुद्धा त्यांनी लिहिलेलं शैक्षणिक शाळांची निर्मिती महाविद्यालय निर्मिती शैक्षणिक ह्याच्याकडे वाटचाल नागलोक करत आहे ही फार मोठी गोष्ट आहे खऱ्या अर्थानं आज ज्या ज्या गोष्टीची गरज आपल्या समाजाला आहे वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून त्याचं कार्यपूर्तता करण्याचं काम केलं जातं आणि सुद्धा त्या चळवळीमध्ये त्याच स्थानावर उभं राहून आज हा जो समाज आहे त्याकरता जर आर्थिक उन्नतीचे रस्ते खुलत असेल धार्मिक उन्नतीचे रस्ते खुलत असेल शैक्षणिक उन्नतीचे रस्ते खुलत असतील त्याच्यापेक्षा मोठं कार्य दुसरं काही नाही बाबासाहेबांनी त्यांच्या उभ्या हयातीमध्ये हाच प्रयास केला की हा समाज कशा प्रकारे शैक्षणिक आर्थिक राजकीय आणि धार्मिक स्त्रिय प्राप्त करेल आणि तो प्रयत्न आज नागल करते ही फार प्रशंसनीय अशी बाब आहे नागलोक असोसिएशन आयुष्यमान गाना सर आणि त्यांचे समस्त कार्यकारी ह्याच्यामध्ये एक गोष्ट नेहमी जुळलेली दिसते ती म्हणजे भिक्खू संघ भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्येच आता माझा हा दुसरा कार्यक्रम आहे आणि सुद्धा आपण जर सर त्यांचं टीमचं कार्य पाहिलं तर भिक्खू संघाला घेऊनच त्यांचं प्रत्येक कार्य ते करत असतात कदाचित मला वाटते पत्रिका होणाऱ्या लोकांनी हे पाहिलं सुटी आणि तर या वंदना होऊन लावल्या आम्ही बरोबर बारा वाजता हसणाऱ्या सरांना ऐकायला जातो असं पण काय त्यांनी विचार केला असेल परंतु लोकांना काय वाटो काय न वाटो भिक्खू संघाला हा वर्ग मानतो किंवा न मानतो ह्याचा विचार गाणार सर नाही करत ह्याचा विचार नागलो अशी नाही करत आणि म्हणून त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये भिक्खू संघापासूनच आपल्या करायची सुरुवात करतात आणि ज्या ठिकाणी भिक्खूंचा सन्मान आहे ज्या ठिकाणी बुद्ध धर्म संघाचा सन्मान आहे त्या ठिकाणीच खरं बाबासाहेबांची धर्मक्रांती पाहायला मिळते त्या ठिकाणीच खरं बुद्ध तो पाहायला मिळतं त्या ठिकाणीच खरा जो राष्ट्रनिर्मिती समाज निर्मितीचा उत्थानाचा मार्ग आहे तो तिथूनच पाहायला मिळतो कारण की भगवान बुद्ध म्हणतात प्रत्येक मनुष्य मात्र मनुष्य असेल किंवा इतर प्राणी असतील ह्यांच्यामध्ये चार गोष्टी कॉमन आहेत कुठल्या चार गोष्टी कॉमन आहेत आहार निद्रा मेथून आणि बय सर्व प्राणी मात्रांच्या या गरजा आहेत आहार घेणं आहारावर सर्व प्राणी मात्र जगून आहे टिकून आहे त्यानंतर निद्रा हे प्रत्येक प्राणीला आवश्यक आहे मेथून हा प्रत्येक मनुष्याला स्वभाव आहे आणि भय भीती हे प्रत्येक मनुष्यामध्ये आहे प्रत्येक प्राणी मात्रामध्ये परंतु भगवान बुद्ध म्हणतात दुर्लभ मनुष्यत्तापटी लाभ मनुष्याचा जो देय आहे हा दुर्लभ आहे इतर प्राण्यांपेक्षा दुर्लभ आहे सुगती भूमी म्हटलं त्याला का म्हटलं कारण की मनुष्यकडे विवेक आहे मनुष्य आपला विवेक आपला प्रज्ञा जागृत करू शकतो आणि प्रज्ञा जागृत करून दुःख मुक्तीच्या मार्गाकडे मनुष्य जाऊ शकतो आणि म्हणून बुद्ध म्हणतात दुर्लभ मनुष्य सत्तापटी लागू आणि मग मनुष्य कशा प्रकारे स्वतःची प्रज्ञा स्वतःचा विवेक विकसित करू शकतो तर त्याकरता गरज आहे त्रिरत्नांची धम्माची बुद्ध ज्ञानाची विना बुद्ध ज्ञानाशिवाय खऱ्या अर्थानं मनुष्याचा जो विकास आहे तो होऊ शकत नाही प्रज्ञेचा विकास होऊ शकत नाही शिलाचा विकास होऊ शकत नाही करुणेचा विकास होऊ शकत नाही आणि म्हणून बुद्धांनी त्रिरत्न प्रत्येक उपासक उपासिकेला भिक्खूसांगाला सांगायला दिले आणि ज्या ठिकाणी धम्माचा सन्मान होतो संघाचा सन्मान होतो भगवान बुद्धाचा सन्मान होतो त्या ठिकाणी दुसरं दुसरं काय नसून विवेक वृद्धीचं काम होत असतं प्रज्ञेच्या वृद्धीचं काम होत असतं आणि त्याच्यात करता भिक्खूर संघाची निर्मिती बुद्धांनी केली बाबासाहेबांनी धम्माकडे करता झुकले की समस्त समाज समस्त मनुष्य जाती प्रज्ञावान बनली पाहिजे सीलवान बनली पाहिजे करुणावान बनली पाहिजे आणि त्यातला हा भाग नागलोबा शासन सदैव आपल्यासोबत जोडत आहे ही फार मोठी गोष्ट आहे तर आमच्या सदैव संपूर्ण भिक्खू संघाचा आशीर्वाद भिंकू संघाने जे काही सील पालन करून प्रज्ञेचा अभ्यास करून धम्माचा अभ्यास करून जे काही पुण्य अर्जित केलंय हे काही कुशल कर्म बादित केलं आहे सदा सदैव या नागलोक श्रीच्या पाठीमागे राहील गाणा पाठीमागे राहील त्यांचा हा जे आवडतपणे या ठिकाणी त्यांनी आणला आहे त्यांच्या पाठीमागे भरपूर सवंगडी आहेत भरपूर मोठी टीम आहे तर ह्या टीमच्या पाठीमागे धम्माच्या वृद्धांच्या आणि संघाचे आशीर्वाद सदैव राहतील आणि त्या माध्यमातून सर्वांचा विकास सर्वांचं कल्याण व्हावं हीच अपेक्षा आहे एक छोटसं उदाहरण देऊ इच्छिते या ठिकाणी की नागलोक असे नेमकं काय करत आहे आता मग मी या ठिकाणी आलो होतो नाग विदर्भ आणि नागलोक या शब्दाचा जो इतिहास आहे तो मला सरने सांगितला की नाग विदर्भच नागलोक यासाठी केलं की बऱ्याच पश्चिम महाराष्ट्रातील लोकांचं म्हणणं असं झालं की हे फक्त विदर्भातल्या लोकांसाठीच काम चालू आहे फक्त विदर्भातल्या लोकांना धरून काम करतात परंतु असं नाही हे काम मग अशीच म्हणलं नागवंशी लोक हे काही फक्त कुठल्या जमिनीशी कुठल्या प्रदेशाशी निगडीत नाहीये ते एका विचारधारेशी निगडीत आहे थोडक्यात दुसरे दुसरं काय नसून गाणार सर्वांना नागलोक अशी असेल हे सर्वांना जोडायचं काम करत धम्माचे विचार जोडायचं प्रसार करायचं काम करत आहे एक छोटं उदाहरण मी या ठिकाणी सांगू इच्छितो एक छोटा मुलगा आठ दहा वर्षाचा खूप फोडकर आणि खूप बडबड आवाज गोंगाट करणारा आता हा मुलगा गोंगाट करत होता आणि त्याचा त्रास आहे वडिलांना होता कारण वडील घरात काहीतरी महत्त्वाचं काम चालू होतं आणि मग वडिलांना वारंवार वारंवार ह्या मुलाचा डिस्टर्ब होऊ लागला वडिलांनी दोन तीन वाजल्याला रागवलं तरी सुद्धा तो काही शांत बसत नव्हता वडिलांनी नवीन कल्पना डोक्यामध्ये आली आणि वडील म्हणले की मी त्याला जरा शांत करतो आणि मग वडिलांनी काय केलं की एक दोन फुटाचा एक भारताचा नकाशा होता मॅप होता तो मॅप टराटरा फाडला आणि त्या मुलाला म्हणले तू एक काम कर आणि नाकाशात जोडून दाखव जोडून दाखवलं तुला मी बक्षीस देईल आता मुलगा थोडा क्युरियस होता बाबांचं ऐकणारं होता नाकाशाचे एवढे तुकडे केले होते की त्याला जोडणं अशक्य होतं आता बाबा रिलेक्ट झाले त्यांना वाटलं मी माझ्या कामामध्ये पूर्ण लक्ष देईल हा मुलगा तोपर्यंत नकाशात जोडू शकणार नाही त्याचा वेळ त्यात जाईल किंवा तो शांत राहील आणि बाबा त्यांचं काम करायला गेले आणि अवघ्या दुसऱ्या मिनटामध्ये त्या मुलाने नकाशात जोडला आणि बाबाकडे आलं म्हणलं बाबा नकाशात जोडला बाबा म्हणे तू काय मस्करी करतो का माझी थट्टा करतो असे वडील झालेल्या लोकांचे थट्टा करतात नाही म्हणे बाबा खरखर जोडला तुम्ही पाहायलाच आला आणि मग बाबा म्हणतो खरंच कसं काय ते जाऊन बघतात तरी खरं भारताना कसं जोडलेलं असतं वडिलांनाच आश्चर्य वाटतं की माझा मला एवढा इंटेलिजिंट एवढा हुशार दोन मिनिटात त्यांनी त्याला बाहित पण नाही पंजाब पुढे काश्मीर पुढे कन्याकुमारी कुठे तरी कसं काय ना कसे जोड एवढेच तू कुठे गेले तुम्ही म्हणजे खरं सांग तू काय केलं नक्की तू कसा काय जोडला हा तूच जोडला का आणि बाबा मी कशाला खोटं बोललं मीच जोडला तू कसा काय जोडला बाबा बाबांना मग म्हणतो बाबा तुम्ही ना, ना कशाची ही बाजू पाहिजे पाठीमागची बाजू बघा बरं आणि मग पाठीमागच्या बाजूला एक माणसाचं चित्र असतं आणि मी बघता माणसाचा हात जोडला पाय जोडला डोळे जोडले नाक जोडलं तोंड जोडलं आपोआप झाला दुसरं तिसरं काही नसून गाणार सरन त्यांची टीम ह्या आपल्या नागभूमीतनं ना प्रेरणा घेऊन दुसरे दुसरं काय नाही काम करत हो ना, ते लोक मी त्यांच्या सोबत आहे हे बाबासाहेबांनी जो माणूस तयार केलाय ना अखंड भारत त्यामध्ये धम्म आहे बुद्ध आहे संघ आहे स्वतंत्र संत न्याय ते फक्त जोडायचं काम मी करतात त्यामुळे कोणी मनामध्ये अशी शंका ठेवू नका नाग विदर्बन नाग अस व्यक्ती काम काय करते बुद्ध विचाराला पुढे घेऊन काम करते हे महत्वाचं आहे प्रचंड त्यांचं शेड्यूल बिझी आहे त्यांचे साथी नितनोकेट नेतोरे सर त्यांचं काही महिन्यापूर्वी त्यांचं दुःख निधन झालं त्यांच्या साथी असताना ते बाकी त्यांचे सभोंगडी आहेत इंगोलेसर आहेत आमचे दादा आहेत काही दादा आहेत त्यांच्यासोबत घेऊन ते काम करतायत नुकतेच ते तीन दिवस थ्री डे कोर्सला होते विपत्नाच्या तिकडनं आता काल रात्रीकडे आले आली एवढी भागदोड चौकट त्यांचं काम चालू आहे ह्याच गो गोष्टीसाठी आहे है, ह्याच युद्धीसाठी की जोडायचं आहे हे सगळं जोडायचं आहे पुढच्या पिढीसाठी ठेवायचं आहे आणि अशा ह्या पवित्र आणि हृदयापासून स्वच्छ अशा कामाला आमच्या संपूर्ण दिक्खु संघाचा जे कुशलकर्म आहे ते आम्ही अर्पित करतो बुद्ध धर्म संघाच्या आचरणाने हे नागलोकाशन त्यांचे समस्त सवंगडी या सर्वांचं ध्येय आहे ते सिद्धीत जाऊ आपल्या सर्वांना सदा सर्वदा सुख मिळून शांती मिळो निरोगी आयुष्य दीर्घ आयुष्य मिळो आपल्या सर्वांच्या आयुष्यातील आपत्ती विपत्ती संकट रोगराई सर्व प्रकारचे दुःख नष्ट होऊन आपण सर्वांना सर्वोत्तम लाभ म्हणजे दिग्वांश लाभ अशी मंगल कामना करतो सब्वमंगलमंगलम सबमंगलमो नागलोक असोसिएशनच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराज या महापुरुषांची संयुक्त जयंती आपण साजरी करत आहोत आणि त्याचसोबत आपल्या सदस्यांचा स्नेह मेळावा आपण आयोजित केलेला आहे तेव्हा या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी आमच्या नागलोक असोसिएशन संस्थेचे उपाध्यक्ष माननीय वसंतराव सर यांना विनंती करतो की त्यांनी विचारमंचावर यावं त्याचप्रमाणे उपाध्यक्ष किसनराव ठुलसर यांनासुद्धा विनंती की त्यांनी विचार मंचावर यावं आपल्या आप या कार्यक्रमाला उपस्थित चळवळीचे अभ्यासक आजच्या कार्यक्रमाचे अतिथी माननीय प्रकाश हसनाळकर सर यांचं स्वागत माननीय साहेबांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो डॉक्टर प्रकाश हसनाळकर सर जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी पालघर हे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहेत त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे आपण जोरात काळ्या वाजून धन्यवाद सर आता या ठिकाणी आपल्या नागलोक असोसिएशनच्या संदर्भात प्रास्ताविक आणि जमा खर्च अहवाल गोषवारा हे आमच्या संस्थेचे पदाधिकारी खजिनदार विजय चौधरी सर हे या ठिकाणी जमा करचा अहवाल आणि प्रास्ताविक सुद्धा करतील असे विनंती सर्व महापुरुषांना वंदन करतो तसंच विचार मंचावरील भिक्षुगत बंते सुमंगल आताच आपल्या देशना दिवून गेले त्यांचं पण इथं स्वागत धन्यवाद आणि विचार मंचावरील सगळे पदाधिकारी नागलोग असोसिएशनचे अध्यक्ष माननीय गाना सर तसेच आज आपल्याला जे प्रबोधन करणार आहे पुलेशाह आंबेडकर यांच्या जीवन प्रेरणेतून समाजाच्या वर्तमान सामाजिक परिवर्तनाची दिशा हे माननीय प्रकाश हंसनाडकर साहेब आणि समस्त नागलोक असोसिएशनचे सदस्य सन्मान्य अधिकारी वगैरे इथं जमलेले सगळ्यांना माझ्या सप्रेम जाईल आताच आपल्याला दोन मिनिटं आधी सुमंगलजी यांनी नाग लोक असोसिएशन नाग विदर्भ असोसिएशन काय आहे तर मी थोडक्यात सांगू इच्छितो की नाग विदर्भ असोसिएशन ह्याची स्थापना दोन हजार सहाला ला झालेली आणि काही लोकांच्या त्याला म्हणजे ऑब्जेक्शन होता की हे विदर्भाच्या लोकांसाठी आहे फक्त तर हे आपण सर्वांसाठी काढलेलं होतं ओपन केलेलं होतं मग त्यांच्या हेतू लक्षात घेऊन आपण गेली चार वर्ष आधी नागलोक असोसिएशन म्हणजे नाग, नाग विदर्भचं नाव बदलवून नागलोक असोसिएशन हे नाव आपण दिलं आणि त्याची नव्यानं स्थापना केली पण आपलं कार्य हे दोन हजार सहापासून पासून सुरू आहे आणि निरंतर सुरू आहे दरवर्षी आपण नागलोक असोसिएशन तर्फे स्नेह मेळावा सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षी साजरे करत असतो हे दोन हजार सहा पासून निरंतर सुरूच आहे आणि पुढेही राहील याच माध्यमातून आपण वधूवर मेळावा पण आयोजित करतो वधूवर सूचक केंद्र आपण काढलेले आहेत हे नाग विदर्भ असोसिएशन याच्या माध्यमातून त्याची वाटचाल सुरू आहे नागलोक निधी लिमिटेड ही बँक नवी सांगवी इथे आपली कार्यरत आहेत हे नागलोक विस असोसिएशन ह्याच्या माध्यमातून आपण सुरू केलेले आहे त्याच्यानंतर बुद्धिष्ट कल्चरल मनोमिलन ही एक संस्था आहे वधूवर मेळाव्याची संस्था याचे कार्य पण आपण नागलोक असोसिएशनच्या माध्यमातून करतोय आणि तिसरा आणि महत्वाचा आपला पुढचा उद्देश आहे शैक्षणिक संस्था निर्माण करणे हा आपला पुढच्या पुढचं ध्येय आहे मोठं विजन आहे आपलं आणि यात आपल्याला जेवढे पण आपले पदाधिकारी आहेत किंवा सदस्य आहेत सभासद आहेत कार्यकारिणी आहेत यांच्या माध्यमातून याची वाटचाल सुरू आहे ते लवकरात लवकर साकार होईल ही मी तुम्हाला नागलोक असोसिएशनच्या माध्यमातून ग्वाही देतो अशा प्रकारे आपण नागलोक असोसिएशनचे कार्य निरंतर सुरू ठेवलेले आहेत आणि ह्याच प्रकारे मागच्या वर्षी आपण नागलोक लोक असोसिएशन याच्या माध्यमातून जवळपास पाच सहा कार्यक्रम राबवलेले आहेत ते कार्यक्रम आणि त्यांचा जमा खर्च मी आपणा पुढे सादर करत आहे आपण पहिला कार्यक्रम तीस एप्रिल दोन हजार तेवीसला जशी आज आपण महापुरुषाची जयंती साजरी करतो तसाच कार्यक्रम तीस एप्रिल दोन हजार तेवीस ला अण्णाभाऊ साठे सभागृह येरवडा येथे घेतला होता कार्यक्रम आणि त्या ठिकाणी ज्येष्ठ विचारवंत रतनलाल सर यांना बोलवलं होतं त्याचप्रमाणे दुसरा कार्यक्रम घेतला होता साहू महाराज जयंतीच्या दोन जुलै त्यात इ जेड खोबरागड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व त्यांच्या सत्कार करण्यात आला आलेला होता आ, हा कार्यक्रम महाबोधी विहार पिंपडे सौदागड इथे घेण्यात आला त्यानंतर तिसरा कार्यक्रम आपला महत्वाचा म्हणजे वधूवर मेळावा आपण घेतो तो तेरा जुलै तेवीसला आंबेडकर सांस्कृतिक भवन पुणे स्टेशन इथे घेण्यात आला आणि त्याच महिन्यात तेवीस तारखेला सत्तावीस तारखेला आपण सासवड जिल्ह्यात एक छोटंसं गाव आहे तिथं अनाथ वसतीगृहात राहणारे लोक आहेत गरजू विद्यार्थी त्यांना आपण साहित्याचं वाटप केलेलं होतं तिथं जाऊन त्यांच्या रिक्वायरमेंट नुसार जे काय आपल्याला असोसिएशन तर्फे भाग पडला तेवढं आपण त्यांना हे केलं मदत केली आणि चौथा कार्यक्रम आपण घेतला संविधान जागर आपण संविधान दिनाचा कार्यक्रम घेत असतो दरवर्षी आणि तो संविधान दिनाचा कार्यक्रम आपण महालक्ष्मी मंगल कार्यालय पिंपळे गुरव इथे घेतलेलं आहे माननीय अडि अडियाळ साहेब यांच्या कार्यालयात त्यांच्या सहकार्याने हे कार्यक्रम आपण तिथं घेतलं आणि शेवटी आपण आताच नाव निघालं आपले सहकारी राजेश नितनवरे यांचं नृतक निधन झालं दोन तीन महिन्याआधी त्यांची सो आपण बुद्ध घोष बुद्ध या सांगवी येथे शोकसभेचा कार्यक्रम घेतलेला होता तर ह्या कार्यक्रमाचा एकंदर खर्च जो आहे आपण जे कार्यक्रम घेतो ते आपण सगळ्यांची वर्गणी देणगी जे काही माध्यमातून राबवत असतो आणि सभासदांच्या उत्फुस उत्फुर्त प्रतिसाद आपल्याला लाभलेला आहे लोक स्वतःहून विचारतात देणगी कुठं द्यायची कोणी कोणी तर देणगी पण देतात आणि त्यांचं म्हणजे रेकॉर्ड नसतो आपल्याकडे ते आम्हाला शोधून काढावं लागतं की कुणाची वर्गणी आहे मग त्यानंतर आम्ही फोन नंबरवरून काढून किंवा बँकेतून हे करून त्यांचे नंबर घेऊन त्यांच्या स्क्रीनशॉट पोहून त्यांची रजिस्ट्री करत असतो तर अशा पद्धतीने पण लोक आपल्याला मदत करत असतात तर सविस्तर खर्च म्हणला तर पहिल्या कार्यक्रमाला शेचाळीस हजार सातशे नव्याण्णव दुसरा सात हजार चारशे अठ्ठेचाळीस तिसरा वधू वर्ष आठ हजार दोनशे अठ्ठेचाळीस अनाथ गर्भ विद्यालयांचं साहित्याचे वाटप तीन हजार एकशे सात संविधान जागरचा कार्यक्रम वीस हजार तीनशे चाळीस आणि श्रद्धांजलीचा कार्यक्रम बारा हजार दोनशे सात आणि ऑफिस एक्सपेंडिचर सतरा हजार नऊशे त्या ऑफिसचे रेंट पण जमा आहे तर एकूण आपल्याला एक लाख ला, सोळा हजार एकशे बावन्न असा खर्च झालेला आहे आणि जमा राशी अठ्ठावन्न हजार चारशे मागच्या वर्षीची होती आणि आपला ओपनिंग बॅलन्स जो मागच्या वर्षीचा आहे तो होता एक लाख नव्वद हजार आणि हे अठ्ठावन्न हजार चारशे असे मिळून मागं आपण एक लाख सोळा हजार पाचशे ब्याऐंशी रुपयाचा कार्यक्रम खर्च केला असा जमा खर्च आहे तर अशा प्रकारच्या मागील वर्षाच्या व्यवहार अहवाल मी तुम्हाला वाचून दाखवलेला आहे आता इथं जमलेला सगळा आपल्या सदस्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या जवळच्या किंवा नातेवाईकांना याबद्दल माहिती द्यावी आपल्या याच्या सभासदत्व घ्यावे नागलोक असोसिएशनचं आणि असंच सहकार्य भविष्यात ठेवाल ही सहकार्य करून इथं थांबतो धन्यवाद